जय श्रीराम, जय श्रीराम.
तुमको सदा आगे ही आगे है जाना, ये शपथ लो. काम कोई अच्छा है करके दिखाना, ये शपथ लो.
मी इयत्ता सातवी, पश्चिम बंगाल या वर्गात शिकते. माझ्या कवितेचे शीर्षक मोबाईल. मोबाईल झाली आहे काळाची गरज. मोबाईल झाली आहे काळाची गरज, कारण सर्व काम होता मोबाईलवरच. लॉकडाऊनमध्ये मोबाईल होता टीचर. लॉकडाऊनमध्ये मोबाईल होता टीचर, कारण मोबाईलमध्ये मिळाले सर्व फीचर. मोबाईल.
इयत्ता सातवीत शिकते. माझ्या कवितेचे शीर्षक आहे काव्यहोत्र संपन्न. ज्ञानवर्धिनीचे काव्यहोत्र नुकतेच संपन्न झाले. काव्य सादर करण्यासाठी अनेक कवी आले. ज्ञानवर्धिनीचे काव्यहोत्र नुकतेच संपन्न झाले. काव्य सादर करण्यासाठी अनेक कवी आले. वंडर बुकला नाव गेले, शाळा आमची महान. वंडर बुकला नाव गेले, शाळा आमची महान. बालकवींनी सादर केल्या कविता छान. बालकवींनी सादर केल्या कविता छान. सन्मान चिन्ह मिळताना, सन्मान चिन्ह मिळताना सर्वांच्या डोळ्यात आले आनंदाचे अश्रू. आम्हा सुचत नाही हा क्षण कसा विसरू. कवितांसाठी नव्हता कोणता विषय, यासाठी दिला आम्हा शाळेतच आश्रय. कवितांसाठी नव्हता कोणता विषय, यासाठी दिला आम्हा शाळेतच आश्रय. काय स्वरचित कविता सांगणार आहे. बी.
एक होता धान्याचा दाणा, एक होता धान्याचा दाणा, त्याला कुणीही विचारेना, त्याला कुणीही विचारेना. व्हायचे होते त्याला खूप मोठे, व्हायचे होते त्याला खूप मोठे, पण नव्हती ना तिथे भरपूर खते, पण नव्हती ना तिथे भरपूर खते. एकदा अचानक आला पाऊस, एकदा अचानक आला पाऊस, त्याने केली शेताची नासधूस, त्याने केली शेताची नासधूस. एके
आरसीबीचा विजय. आरसीबीच्या विजयात आल्या खूप अडीअडचणी. आरसीबीच्या विजयात आल्या खूप अडीअडचणी. तरीही साथ नाही सोडली त्यांच्या चाहत्यांनी. तरीही साथ नाही सोडली त्यांच्या चाहत्यांनी. बंगळुरूमध्ये होती आरसीबी विरुद्ध पंजाबची मॅच. बंगळुरूमध्ये होती आरसीबी विरुद्ध पंजाबची मॅच. आरसीबीने पकडून नाही दिली पंजाबला कोणतीही कॅच. आरसीबीने पकडून नाही दिली पंजाबला कोणतीही कॅच. आरसीबी.
नाव आहे फुलपाखरू. रंगीबेरंगी पंख असे, आकाशात उडत असे. रंगीबेरंगी पंख असे, आकाशात उडत असे. स्वच्छंद वाहत जाई मनाला हवे तसे. स्वच्छंद वाहत जाई मनाला हवे तसे. कधी एका फुलावर तर कधी दुसऱ्या फुलावर, कधी एका फुलावर तर कधी दुसऱ्या फुलावर. दुर्बीण एक फुलपाखरू.
आता आहे विज्ञानाचे युग. आता आहे विज्ञानाचे युग. नका कोणी अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू. विज्ञान विषय सर्वात खास. विज्ञान विषय सर्वात खास. समजून घेतला नाही तर होणार नापास. समजून घेतला नाही तर होणार नापास. विज्ञान.
आम्ही असू अभिजात, विदर्भ कुंतल अश्मक मूलक दक्षिण पथे हिसार. विदर्भ कुंतल अश्मक मूलक दक्षिण पथे हिसार. आम्ही असू अभिजात. दिल्ली रंगवू देश रंगवू, दिल्ली रंगवू देश रंगवू, मराठी रंगात, मराठी रंगात आम्ही.
से रोप लावियले दारी, इवलेसे रोप लावियले दारी, तयाचा वेलू गेला गगनावरी, पसारा फुलला, पिसारा फुलला, डे केअर सेंटरचा वाढदिवस आला.
सगळ्या विद्यार्थ्यांचं, ताईंचं आणि आज आपल्या सगळ्या कार्यक्रमासाठी शोभनाताई उपस्थित राहिल्या, त्यांचंही आपल्या या कार्यक्रमासाठी मी त्यांचं कौतुक करते, अभिनंदन करते आणि त्यांनी असंच कार्यक्रमासाठी येत राहावं म्हणून मी त्यांच्या ऋणात राहू इच्छिते. मी आभार मानत नाही, मी ऋणात राहू इच्छिते, म्हणजे त्या पुन्हा पुन्हा आपल्या कार्यक्रमासाठी येतील. अंजूताईंनी पण तुमचं इथे छान कौतुक केलं. सगळ्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी ज्यांनी इथे कार्यक्रम सादर केला त्यांनी अगदी 2 दिवसात खूप छान मेहनत केली. इथे सगळ्यांचे परफॉर्मन्स खूप छान झाले. सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि आता ज्यांचं